महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तहसील कार्यालयाजवळील शौचालयाची भयानक दुरवस्था झाली आहे. याआधीही पत्रकारांनी सातत्याने बातमी प्रसिद्ध केली आहे, तरीसुद्धा संबंधित प्रशासन नागरिकांची होणारी गैरसोय व नागरिकांच्या आरोग्याबाबत गैरजबाबदार ठरत आहे. उरण तहसीलदार कार्यालयातील वरच्या ऑफिसमधील शौचालय व खाली असणारे शौचालय स्वच्छ करण्यासाठी सफाई कामगारांची नेमणूक केली असेल तर जो सफाई कामगार त्याचे काम करीत नसेल तर त्याच्यावर कारवाई करावे, तसेच जर कामगाराची नेमणूक केली नसेल तर नेमणूक करावी आणि स्वच्छ शौचालयाची सोय नागरिकांसाठी करावी. याबाबत शौचालय स्वच्छ न झाल्यास नागरिक एकत्रित येऊन प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार आहे. उरण शहरातील पिरवाडी अंडर कन्स्ट्रक्शन इमारती, बोरी ग्राउंड व इतर ठिकाणी गांजाचे सेवन होत असल्याचे माहिती निर्भीड शोधच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आले होते. तरुण पिढी या गांजामुळे बरबाद होत असल्याचे सेवन करणाऱ्या पोलीस प्रशासन कारवाई करीत आहे, परंतु गांजा विक्री करणारा मोकाट असल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. उरण शहरातील हजरत मुकीम शहाबाबा दर्गा आवारात मोकळ्या जागेत नागाव येथे 23 वर्षाचा तरुण गांजा सेवन करताना पोलिसांनी पकडले. तसेच ONGC helipad येथे समुद्रकिनारी येथे 24 वर्षाचा तरुण, तसेच शक्करपीर दर्ग्याच्या पाठीमागे डोंगरालगत येथे 22 वर्षाचा तरुण, तसेच उरण ग्रामीण रुग्णालय समोरील जुनी इमारत येथे 19 वर्षाचा तरुण, तसेच प्रस्तावित मोरा सागरी पोलीस ठाण्याच्या इमारतीचे मागील मोकळे मैदानात येथे 19 वर्षाचा तरुण, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेत पोलिसांनी गांजा सेवन करताना तरुणांना पकडले आहे. यातील काही मुले शिक्षण घेत असल्याने त्यांच्या भवितव्याचा विचार करून या 5 मुलांची नावे किंवा पत्ता प्रसिद्ध करण्यात येत नाही, परंतु यापुढे झालेल्या कारवाईत मुलांची नावे व पत्ता प्रसिद्ध केला जाईल. पोलिसांकडून गांजा सेवन करणाऱ्या तरुणावर कारवाई होते, पण या तरुणांना गांजा विक्री करणारा मोकाट आहे. आबू आणि आबूच्या आईचा ढाबा मधून उरण तालुक्यात गांजा माल सप्लाय होत आहे. गांजा माल विक्री व सप्लाय करणारे मोकाट असल्याने उरणमध्ये गांजाचे सेवन चालू आहे. तरुण पिढीला बरबाद होण्यापासून व उरण नशामुक्त करण्यासाठी उरणमध्ये गांजा विक्री व सप्लाय करणारे तसेच उरण तालुक्यात गांजा माल आणणारे याच्यावर कारवाई करण्याची मागणी पालक वर्गातून होत आहे. उद्योगपती दीपक ठाकूर यांचे चिरंजीव राज ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त 17 जून 2024 रोजी धनवर्षा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने वृक्षारोपण मोरावे मैदान उलवे येथे करण्यात आले. तसेच करुणेश्वर वृद्धाश्रम नेरे येथे जीवनावश्यक व वैद्यकीय वस्तू आणि स्नेहभोजन देण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस साजरा केल्याने राज ठाकूर यांचे वृद्धाश्रमातील वृद्धांनी कौतुक केले आहे. यावेळी राज ठाकूरसह दीपक ठाकूर, योगिता ठाकूर, कॅप्टन प्राप्ती ठाकूर, मानस ठाकूर, ऋषी ठाकूर, यश म्हात्रे, करण चिन्मय, कवित म्हात्रे, रमेश म्हात्रे, ऋग्वेद ठाकूर, नम्रता ठाकूर आदी उपस्थित होते.
2023 मध्ये ONGC Uran प्लांटमधून हजारो लिटर क्रूड ऑइल नाल्यातून येऊन भात शेती व समुद्रात वाहून गेले असता शेकापचे ज्येष्ठ नेते काका पाटील यांनी पुढाकार घेऊन शेतकरी व मच्छीमार यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी आंदोलन केले. अखेर आंदोलनाची दखल घेत बाधित शेतकऱ्यांना 23,80,000चा निधी बँक खात्यात जमा झाला आहे. तसेच ONGC CSR फंडातून सुमारे 1 कोटीचे मच्छीमारांना साहित्य मंजूर करण्यात आला आहे. आंदोलनासाठी मोलाचे सहकार्य करणारे ज्येष्ठ नेते काका पाटील, ॲडव्होकेट सागर कडू, वैभव कडू, जितेंद्र ठाकूर, जनार्दन थळी, भरतराज थळी, अरुण थळी, गजानन म्हात्रे, वीरेंद्र म्हात्रे, आप्पा कडू, किसन घरत, जे.के. म्हात्रे, किशोर पाटील, कल्पेश सुतार, सुनंदा कडू, सीताराम घरत, महेंद्र ठाकूर, आशिष काठे, लतीश काठे, मनोज कडू, हेमचंद्र पाटील, अनुसया नाईक, राधा कातकरी, सुमन कातकरी, मंगेश कातकरी आदी ग्रामस्थांनी आंदोलनात सहभागी घेतला आहे. नुकसान भरपाईसाठी आमदार भाई जयंत पाटील, माजी आमदार पंडितशेठ पाटील व माजी आमदार बाळाराम पाटील यांनी विशेष सहकार्य केल्याचे काका पाटील म्हणाले. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री नामदार रामदास आठवले हे सलग 3 वेळा केंद्रीय राज्यमंत्री पद भूषवत आहेत. तिसऱ्यांदा केंद्रीय राज्यमंत्री पद मिळाल्यानंतर नामदार रामदास आठवले यांचे आज प्रथमच दिल्लीतून मुंबईत आगमन झाले. यावेळी स्वागत सत्कारासाठी रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी मुंबई विमानतळावर प्रचंड गर्दी केली होती. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृहाच्या 6व्या आणि 7व्या मजल्याचे बांधकाम अतिशय जलद गतीने चालू आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेब तसेच समितीचे कार्याध्यक्ष लक्ष्मण भगत, महेंद्र पवार, कॉन्ट्रॅक्टर कांबळे उपस्थित होते. लवकरच कोकणवासी बौद्ध बांधवांचे स्वप्न सत्यात उतरेल असे मत बौद्धजन पंचायत समितीचे सरचिटणीस राजेश शांताराम घाडगे यांनी व्यक्त केले. इंदुबाई रामदास गावंड यांचे वयाच्या 85व्या वर्षी निधन झाले. मुले नवनीत गावंड, साईनाथ गावंड आदी परिवाराने आईच्या स्मरणार्थ सामाजिक बांधिलकी जपत विठ्ठल रखुमाई मंदिर आवरे येथे 1 लाख रुपये देणगी तसेच संत साईबाबा प्राथमिक शाळा नवीन पनवेल, साई मंदिर आवरे, कर्मवीर भाऊ पाटील विद्यालय पिरकोन, भागशाळा खोपटे, भोलानाथ मंदिर आवरे या ठिकाणी संपूर्ण साऊंड सिस्टीम व ब्लूटूथ स्पीकर देण्यात आले. तसेच सांत्वनासाठी नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरण तालुक्यातील नवघर गावातील रहिवासी कुमारी संस्कृती भोईर ही परदेशात शिक्षण घेत आहे. स्वतःच्या कर्तृत्वावर संस्कृती भोईर हिची इटली येथील university of Bologna student ambassador म्हणून निवड झाली आहे. संस्कृती भोईर हिचे उरण तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ॲडव्होकेट निनाद नाईक यांची शिवसेना प्रणित रायगड जिल्हा विधी सेल सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीपत्र खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते देण्यात आले.
कोमणादेवी ऑक्सिजन पार्कमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सारदे विकास मंच, सदाबहार दोस्ती प्रतिष्ठान उरण, श्री नंदाई प्रतिष्ठान वेष्णी, सुयश क्लासेस आवरे तसेच अनेक निसर्गप्रेमींच्या मदतीने वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.